खेड नगर परिषदेच्या दवाखान्यामध्ये हिराबाई बुटाला विचारमंच यांच्या सौजन्याने कोविड केअर सेंटर व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि बंधन बँक यांच्या माध्यमातून कार्डियाक रुग्णवाहिकेचे लोकार्पण राज रायगड रत्नागिरीचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झाले. क संवर्गातील नगरपरिषदेने कोविड केअर सेंटर सुरू करणारी खेड नगरपालिका ही महाराष्ट्रातील एकमेव नगरपरिषद ठरली आहे. नगरपरिषदेने सुरू केलेल्या कोविड केअर सेंटरमध्ये एकूण अठरा बेड्स असून ऑक्सिजन बेड्सची व्यवस्था देखील या कोविड केअर सेंटरमध्ये उपलब्ध करण्यात आली आहे. या दवाखान्यात सर्व कोरोनाबाधित रुग्णांवरती मोफत उपचार केले जाणार आहेत. कोविड केअर सेंटर व कार्डियाक रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्याला माजी आमदार संजयराव कदम, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव, मनसेचे राज्य सरचिटणीस व खेड नगर परिषदेचे नगराध्यक्ष वैभव खेडेकर तसेच ज्या भूमिपुत्रामुळे हे कोविड केअर सेंटर व कार्डियाक रुग्णवाहिका खेड नगर परिषदेला प्राप्त झाली ते प्रसिद्ध उद्योजक व उपमुख्यमंत्री कार्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ बुटाला, खेडचे प्रांताधिकारी अविशकुमार सोनोने, खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस व रायगड जिल्ह्याचे प्रभारी अजय शेठ बिरवटकर, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक विश्वासराव मुधोळे, गटनेते भूषण चिखले, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सतीश चिकणे, महिला व बालकल्याण समिती सभापती मानसी चव्हाण, नगरसेविका जयमाला पाटणे, नगरसेवक तौसिफ खोत, अजय माने, इलियास खतीब, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश धारिया यांच्यासह एच डी एफ सी बँकेच्या स्वाती शालिग्राम, बंधन बँकेचे आदित्य मराठे आदी मान्यवर या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित होते.
अ, कोरोनाची महामारी येऊन आता सहा महिने झाले. या सुरुवातीच्या कालखंडापासूनच मी रस्त्यावरती काम करतोय. मध्यंतरीचा जो पीक पिरियड होता त्याच्यामध्ये आमच्या इथल्या सगळ्याच नागरिकांना शासकीय रुग्णालयामध्ये बेड अवेलेबल होत नव्हते, कोणाला ॲम्ब्युलन्स मिळत नव्हत्या, अनेक लोकांना मुंबई पुण्याला न्यावं लागत होतं आणि ह्या सगळ्याच ट्रॅव्हलिंगमध्ये अनेक आमच्या लोकांचे प्राण ह्या ठिकाणी गेले. हे मनाला कुठेतरी दुःख होत होतं आणि त्याच भावनेतनं नगरपालिकेचं कोविड सेंटर असावं अशा मनामध्ये माझ्या इच्छा आली आली आणि म्हणून मी सर्वसाधारण सभेमध्ये हा ठरावसाठी ठेवलं आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांनी, काही नगरसेवकांनी विरोध केला, परंतु बहुमतांनी आम्ही हा ठराव पास केला आणि या ठिकाणी कोविड सेंटर निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि ते आज ते कोविड सेंटर या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मला वाटतं ही क वर्ग नगरपालिका आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही पहिली नगरपालिका आहे की जिथं स्वतःचं कोविड सेंटर आहे.
मला सांगायला आनंद होईल की बंधन बँकेने आम्हाला आमच्या या नगरपालिकेला कौस्तुभजींच्या माध्यमातून एक कार्डियक ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. अनिकेतजी तटकरे यांनी दुसरी एक ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. असं सुसज्ज असं सर्व साहित्याने युक्त असं हे कोविड सेंटर आहे. इथे सगळे उपचार मोफत होणार आहेत. तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी असणार आहेत. स्टीम वेपोरायझर आहेत, त्यानंतर गरम पाणी करण्याची यंत्र आहेत, ऑक्सिजन जनरेटर आहेत, ऑक्सिजन सिलेंडर आहेत. अशा सगळ्या सोयीने युक्त असं मी कोविड सेंटर या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. याचा इथल्या नागरिकांना फायदा होईल आणि कोरोनावरती आम्ही यशस्वी मात करू असं मला या ठिकाणी वाटतं.